प्रश्न क्रमांक एक, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला? ए सहा एप्रिल सोळाशे सत्तावीस, एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस, बारा जानेवारी सोळाशे बत्तीस, पंधरा मार्च सोळाशे एकोणतीस. उत्तर आहे एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस. प्रश्न क्रमांक दोन, शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला? A Raigad, B Shivneri, C Pune, D Torna. उत्तर आहे शिवनेरी. प्रश्न क्रमांक तीन, शिवाजी महाराजांचे वडील कोण होते? A Sambhaji Bhosale, B Shahu Maharaj, C Yesaji Bhosale, D Shahaji Bhosale. उत्तर आहे शहाजी भोसले. प्रश्न क्रमांक चार, शिवाजी महाराजांची आई कोण होती? A Jijabai, B Saibai, C Soyarabai, D Kashibai. उत्तर आहे जिजाबाई. प्रश्न क्रमांक पाच, शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्यावर अफजल खानाचा वध केला? A Sindhudurg, B Torna, C Sinhagad, D Pratapgad. उत्तर आहे प्रतापगड. प्रश्न क्रमांक सहा, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? बारा जून सोळाशे चौऱ्याहत्तर, दहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर, सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर, एक जुलै सोळाशे चौऱ्याहत्तर. उत्तर आहे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. प्रश्न क्रमांक सात, शिवाजी महाराजांची पहिली राजधानी कोणती होती? A Pune, B Raigad, C Sindhudurg, D Torna. उत्तर आहे रायगड. प्रश्न क्रमांक आठ, शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्याला दुर्गाती दत्त असे म्हटले होते? A Raigad, B Sindhudurg, C Pratapgad, D Sinhagad. उत्तर आहे सिंधुदुर्ग. प्रश्न क्रमांक नऊ, शिवाजी महाराजांची प्रथम पत्नी कोण होती? A Pratabai, B Soyarabai, C Saibai, D Kashibai. उत्तर आहे सईबाई. प्रश्न क्रमांक दहा, शिवाजी महाराजांनी कोणत्या युद्धात बाजीप्रभू देशपांडेचा पराक्रम बघितला? A Panhala, B Vishalgad, C Sinhagad, D Torna.
उत्तर आहे विशाळगड. प्रश्न क्रमांक अकरा, शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्यावर राज्याभिषेक केला? A Sinhagad, B Sindhudurg, C Pratapgad, D Raigad. उत्तर आहे रायगड. प्रश्न क्रमांक बारा, शिवाजी महाराजांचे शिक्षण कोणाच्या देखरेखीखाली झाले? ए बाजीप्रभू देशपांडे, दादोजी कोंडदेव, तान्हाजी मालुसरे, तुकाराम महाराज. उत्तर आहे दादोजी कोंडदेव. प्रश्न क्रमांक तेरा, शिवाजी महाराजांनी कोणत्या युद्धात पन्हाळगडाचा विजय केला? A Kolhapur, B Wai, C Sinhagad, D Vishalgad. उत्तर आहे कोल्हापूर युद्धात. प्रश्न क्रमांक चौदा, शिवाजी महाराजांच्या गुरूंचे नाव काय होते? A Dnyaneshwar Maharaj, B Tukaram Maharaj, C Samarth Ramdas, D Namdev Maharaj. उत्तर आहे समर्थ रामदास. प्रश्न क्रमांक पंधरा, शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्यावर आग्र्याचा तह केला? A Torna, B Panhala, C Sinhagad, D Pratapgad. उत्तर आहे पन्हाळा. प्रश्न क्रमांक सोळा, शिवाजी महाराजांचे प्रधान कोण होते? रामचंद्र पंत अमात्य, तान्हाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, दादोजी कोंडदेव. उत्तर आहे रामचंद्र पंत अमात्य. प्रश्न क्रमांक सतरा, शिवाजी महाराजांचे समुद्री दलाचे मुख्य कोण होते? कान्होजी आंग्रे, तान्हाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, रामचंद्र पंत अमात्य. उत्तर आहे कान्होजी आंग्रे. प्रश्न क्रमांक अठरा, शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये किती सदस्य होते? ए आठ, बी वीस, सी बारा, डी चार. उत्तर आहे आठ. प्रश्न क्रमांक एकोणावीस, कोणत्या किल्ल्यावर तान्हाजी मालुसरे यांना वीरमरण आले? A Raigad, B Pratapgad, C Sindhudurg, D Sinhagad. उत्तर आहे सिंहगड. प्रश्न क्रमांक वीस, शिवाजी महाराजांचे मराठा साम्राज्य कसे होते? ए राज्यशाही, बी एकाधिकारशाही, सी धर्मशाही, डी गणराज्य.
उत्तर आहे राजेशाही. प्रश्न क्रमांक एकवीस, शिवाजी महाराजांच्या सैन्यातील मुख्य नेतृत्व कोण होते? बाजीप्रभू देशपांडे, कान्होजी आंग्रे, तानाजी मालुसरे, नेताजी पालकर. उत्तर आहे नेताजी पालकर. प्रश्न क्रमांक बावीस, शिवाजी महाराजांनी कोणत्या शत्रूशी तह केला होता? A Aurangzeb, B Nizam, C Adilshah, D Portuguese. उत्तर आहे आदिलशहा. प्रश्न क्रमांक तेवीस, शिवाजी महाराजांचे मराठा साम्राज्य कोणत्या भूभागात विस्तारले होते? ए अखंड भारत, बी दक्षिण भारत, सी उत्तर भारत, डी पूर्व भारत. उत्तर आहे अखंड भारत. प्रश्न क्रमांक चोवीस, शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्यावर हत्तीबेटाचे बांधकाम केले आहे? A Sinhagad, B Panhala, C Raigad, D Torna. उत्तर आहे रायगड. प्रश्न क्रमांक पंचवीस, शिवाजी महाराजांनी कोणत्या प्रथेवर बंदी घातली होती? ए बालविवाह, बी दासी प्रथा, सी जातीभेद, डी सती. उत्तर आहे सती. प्रश्न क्रमांक सव्वीस, शिवाजी महाराजांना कोणत्या किल्ल्यावर कैद केली होती? A Agra, B Gwalior, C Panhala, D Delhi. उत्तर आहे आग्रा. प्रश्न क्रमांक सत्तावीस, शिवाजी महाराजांचे राज्यव्यवस्था या ग्रंथाचे लेखक कोण होते? बालाजी आंग्रे, मोरोपंत पिंगळे, अण्णाजी दत्तो, कान्होजी जेधे. उत्तर आहे मोरोपंत पिंगळे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, शिवाजी महाराजांनी अष्टप्रधान संस्था कधी स्थापित केली? सोळाशे पंचेचाळीस, सोळाशे साठ, सोळाशे सहासष्ट, सोळाशे पंच्याऐंशी. उत्तर आहे सोळाशे सहासष्ट. प्रश्न क्रमांक एकोणतीस, शिवाजी महाराजांच्या घोड्याचे नाव काय होते? A Adil, B Vishwas, C Krishna, D Vikas. उत्तर आहे विश्वास. प्रश्न क्रमांक तीस, शिवाजी महाराजांचे प्रमुख अन्नसंग्राहक कोण होते? संभाजी नायक, निलाजी नायक, रघुनाथ पाटील, महादाजी शिंदे.
उत्तर आहे रघुनाथ पाटील. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.